नमस्कार मित्रांनो, पैसा खूप महत्त्वाचा आहे. पैसे म्हणजे सर्वस्व नाही, पण पैशाने खूप काही केलं जाऊ शकतं. एक गरीब लाईफ पार्टनर म्हणून मुलगी त्या मुलाला कधीच पसंत करत नाही. पण हे पण तेवढंच खरं आहे की सगळ्या मुली पैशावर मरत नाहीत. हे सगळं बोलायला ऐकायला चांगलं वाटतं, रिअल लाईफ वेगळीच असते. कोणतीही मुलगी पैसे पाहूनच तिचा लाईफ पार्टनर शोधत नाही, तर पैशाव्यतिरिक्तही ती काही गोष्टी पाहत असते आणि या गोष्टींवरती देखील ती इम्प्रेस होत असते. मित्रांनो, ती आपण आज याच व्हिडिओमधून पाहणार आहोत की ती कोणत्या गोष्टींवरती पुरुषांच्या इम्प्रेस होते. तर नंबर 1, मॅच्युअर बॉय. मॅच्युअर बनण्यासाठी कोणतीही वयाची मर्यादा नसते. जेव्हा तुम्हाला तुमच्या स्वतःला वाटेल की तुम्ही मॅच्युअर आहात तेव्हाच तुम्ही मॅच्युअर बनणार. आणि बऱ्याच मुलींना मॅच्युअर मुलं आकर्षित करतात, कारण मॅच्युअर मुलं मुलींपेक्षा जास्त घराकडे, जबाबदारीकडे लक्ष देतात, ते बाहेर कमी लक्ष देतात आणि स्वतःमध्ये बिझी असतात. अशा मुलांना मुली जास्त पसंत करतात असे दिसून येते. केअरिंग बॉईज. मित्रांनो, जर तुम्ही केअरिंग असाल तर मुली तुमच्याकडे नक्कीच आकर्षित होतात. केअरिंग बॉय म्हणजे मुलगा नेहमी तिच्या आवडीनिवडींचा विचार करतो, नेहमी काळजी करतो, भावनांचा आदर करतो. अशा मुलांकडे मुली लवकर इम्प्रेस झालेल्या आपल्याला दिसून येतात. नंबर 3, स्मार्ट मुलं. स्मार्ट मुलं कोणाला आवडत नाहीत? प्रत्येक मुलीला तिचा बॉयफ्रेंड स्मार्ट असावा असे वाटते. स्मार्ट म्हणजे फक्त इथे दिसण्यावर बोलत नाही, तर वेगवेगळ्या गोष्टी असतात. बरीच मुलं स्मार्ट दिसणे आणि स्मार्ट असणे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. बघा, लुक्स म्हणजे बाहेरील सौंदर्य दाखवतं, जसे की कपडे, मुलींना शरीर, त्यांची स्टाईल इत्यादी. आणि स्मार्टनेस म्हणजे बुद्धी, ज्ञान आणि समजदारी दाखवतं. याचबरोबर तुमचा लुक्स देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. यावरती मुली लगेच इम्प्रेस होतात. नंबर 4, खरं बोलणारी मुलं. मित्रांनो, मी इथं मोस्ट ऑफ टाईम म्हटलं आहे, म्हणजे जी मुलं मोस्ट ऑफ टाईम खरं बोलतात. बघा, मोस्ट ऑफ टाईम म्हणजे मी तर, कारण छोटं मोठं खोटं कोणीही बोलतं, पण कॉमन आहे की जी मुलं रिलेशनशिपबद्दल सिरियस असतील तर कधीही पार्टनरसोबत खोटं बोलत नाहीत आणि ते त्यांच्या पार्टनरशी खरंच बोलतात. कारण कोणत्याही गोष्टीमुळे रिलेशनशिप कॉम्प्लिकेटेड नसावं, त्यामुळे खरं बोलणं हे गरजेचं असतं. तर अशी मुलं मुलींना खूप आवडतात. नंबर 5, आत्मविश्वासू मुलं. प्रत्येक मुलीची इच्छा असते तिचा बॉयफ्रेंड किंवा लाईफ पार्टनर आत्मविश्वासू असावा, त्याच्याकडे मुली अट्रॅक्ट होतात. ह्या होत्या काही क्वालिटीज मित्रांनो. तर हा व्हिडिओ इथे संपत नाही, तर मुलांच्या अशा काही गोष्टी आहेत ज्या मुलींना आवडत नाहीत. एक म्हणजे फ्लर्ट करणे. मित्रांनो, फ्लर्ट करणे चुकीचे नाही, पण तुम्ही कधी फ्लर्ट केलं तर ठीक आहे, पण सारखं सारखं फ्लर्ट करत असाल तर ते मुलींना आवडत नाही. प्रत्येक वेळी अवेलेबल राहणं, जेवढं जास्त गरजेचं आहे तेवढंच अवेलेबल राहा, नाहीतर त्यामुळे मित्रांनो, तुमची व्हॅल्यू नक्कीच कमी होते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.